ते आजच्या मॅटर जी असणारी सुनावणी झाली त्या ह्याच्यामध्ये आम्ही असणाऱ्या दोन गोष्टी एक म्हणजे कायद्यामधली तरतूद जी आहे ती अपुरी आहे आणि कायद्यामधली तरतूद अपुरी असल्यामुळे ती पूर्ण करणं ही गरजेची आहे किंवा कोर्टाने त्यावरती असणारा ऐकून घेतलं आणि पूर्ण झाली पाहिजे असली पाहिजे असं त्यांनी मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे दुसरं जे आहे ते एसआयटीच्या संदर्भातला आम्ही असा मांडलं आणि ही एस आय टी कोर्टाने स्थापन केली पाहिजे त्याच्यावरती ही कोर्टाने असा ऐकलं तिसरा असा मुद्दा त्याच्यामध्ये की शासनाने जी डीची कमिटी नेमली होती त्यांनी असताना म्हटलं की आम्ही असा अहवाल तयार केलेला आहे परंतु कोर्टाने मनाई केल्यामुळे आम्ही असा तो फायनल केलेला नाही ते आम्ही कोर्टाला असं म्हणालो की सोमनाथ सूर्यवंशी जे आहेत ते ज्या दिवशी वारले त्या दिवशी ते कोर्टाच्या कस्टडीमध्ये होते त्याच्यामुळे त्यांना असणारा न्याय कोर्टानेच त्या ठिकाणी दिला पाहिजे त्याच्यामुळे जी काही इन्क्वायरी होईल Inquiry, ने पोर्टाने पोर्टाने आ, करने ती इन्क्वायरी एस आय टीने केली पाहिजे आणि त्याच्यावरती मॉनिटरिंग केली पाहिजे कोर्टानेच कोर्टाने आमचं म्हणणं ऐकून घेतलं दुसऱ्या बाजूचं पण ऐकून घेतलं आणि ऑर्डर करण्यासाठी त्यांनी मॅटर रिझर्व्ह केलेला आहे त्या लवकरात लवकर ऑर्डर येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय म्हणजे एक एस आय टीच्या संदर्भातली ऑर्डर येईल आणि दुसरं नियमावली म्हणजे कायद्यामध्ये जी तरतूद कमी आहे ती भरून काढणारी नियमावली कोर्टामार्फत करायची कि न करायची याच्या संदर्भातला निर्णय पण आता एसआयटी नाही अजून अस नाही जोपर्यंत नियमावली होत नाही तोपर्यंत पुढची कारवाई नाही तेव्हा आता या दोन मुद्द्यांवरचा सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय आला किंवा या दोन्ही गोष्टी सुरुवात होतील असं मी त्या ठिकाणी मानतोय मान्य केल्या तर मान्य केलं मान्य तपास नाही सुरुवात आहे याच कारण की कोर्टाच्या अखत्याऱ्यामध्ये असल्यामुळे आम्ही म्हटलंय की पोलिसाला चौकशी करण्याचा अधिकार नाही त्याच्यावरती गंभीर गंभीर कोर्ट होत आणि निर्णयामध्ये आपण याचा विचार करू असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटले नाही तरतुदी म्हटलं नियमा एक असं आहे की आर्टिकल सेक्शन वन नाईन्टी सिक्स बीबीएनएस याच्यामध्ये कस्टोडियल डेथ झाला तर मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी इथपर्यंत तरतूद आहे पण मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी केल्यानंतर त्याचं पुढे काय याच्या संदर्भातला कायदा सायलंट आहे तो काय सायलंट कायदा ऍक्टिव्ह करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कोर्टाला असं म्हणालो की तुम्ही नियमावली तयार करा आणि ही नियमावली तयार करायला कोर्टाला अधिकार आहे तेव्हा या सगळ्या मुद्द्यांवरती मला जजमेंटमध्ये चर्चा होईल आणि पॉझिटिव्ह निर्णय येईल असं मी त्या ठिकाणी मानतो हिअरिंग समक हिअरिंग समकी क्लोज फॉर ऑर्डर झाली पण दादा ही जर ऑर्डर झाली तुमच्या बाजूने जर पॉझिटिव्ह झाली तर देशभरात लागू हे माझं म्हणणं असं आहे की देशभरातल्या कस्टोडियल डेटसाठी उपयोग होणार आहे हा फक्त इथेच नाही तर देशभराच्या कस्टोडियल डेथसाठी हा उपयोगात होणार आहे काय का मग सगळ्यांना ती फॉलो करावी लागते